अतिशय दोन मिनिटाचाच माझं भाषण संपवतो सन्मान्य राजसाहेब आल्यावर एक तर मला त्यांच्यासमोर बोलायला भीती वाटते जाणीवपूर्वक सन्मान्य राजसाहेबांबद्दल बोलत असतात विचित्रपणे बोलत असतात त्यांना फक्त एकाच इशारा देतो त्याच्यासाठी एक कविता केली ती कविता फक्त आपल्याला म्हणून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो लागली बत्ती लागली बत्ती पाश्व भागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला लागली बत्ती पाशव्या भागाला कि येतो शिवतीर्थावर चहा प्यायला बँड्रातन निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला लागली बत्ती पार्श्वभागाला कि येतो शिवतीर्थावर चहा प्यायला बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला मुखवटा घालून फिरतो मुखवटा घालून फिरतो येतो पाठिंब्याची भीक मागायला मुखवटा घालून फिरतो मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच भरा स्वतःला <गण> समजतो स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार पण सगळ्या मुंबईला माहिती आहे की हाच आहे मुंबईचा आशिष झोलार आशिष झोलार आशिष झोलार जय हिंद जय महाराष्ट्र